हॅलो गाईज, मी Anuja, welcome to my YouTube channel. कसे आहात तुम्ही? I hope मस्तच असणार. तर आज चाललो आहेत आम्ही बाहेर. भरपूर दिवस झालं गेलो नाही, म्हटलं चला आज बाहेर जाऊया. तर आम्ही कुठे जाणार आहेत, काय काय करणार आहेत, अद्विकचे फोटोशूट रील वगैरे भरपूर काढणार आहे आम्ही. तर नक्कीच व्लॉग कंटिन्यू करा आणि व्लॉग कसं वाटतं तर नक्कीच सांगा. तर चला व्लॉग शेवटपर्यंत बघा.
ए टक्क. तर बघा निघालो होतो मस्तपैकी आम्ही गाडीवरती. तर अद्विक बघा पुढे बसला होता, त्याला पुढे बसायला खूप आवडतं. ए ए ए उठ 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 दादुडी, ए बसायचं नाही. तरी ते बघा अद्विक ना नुसता जिकडे रस्ता दिसन तिकडे पळत होता. भरपूर दिवसांनी घरातून बाहेर काढल्यावरती लेकरू कसं करतं तसं करत होता. याला एकतर आम्ही सारखं महिन्यातून ना आठ पंधरा दिवस तर आमचे नुसते फिरण्यातच जात असतील, एवढा तर फिरतो. तितर बितर होतो नुसता तो बाहेर नेल्यानंतर, एवढा तर पळत होता. गाड्या वगैरे तर त्याला कशाचंच भान नव्हतं, नुसता पळायचा नादात होता तो.
धरा बरं गाडी येईन आणि पळान येऊ.
तर बघा फायनली जिथे यायचं होतं तिथे आलो होतो आम्ही. अटल बिहारी वाजपेयी गार्डन आहे तिथे आलो होतो. याच्या अगोदर आम्ही आलो होतो पण अद्विक नव्हता तेव्हा, आम्ही दोघंच आलो होतो. म्हटलं चला अद्विकनी तर बघितलं नाही आणि व्हिडिओ पण आम्ही तेव्हा काढला नव्हता. म्हटलं व्हिडिओही काढून होईल, त्याचे रील्स वगैरेही काढता येईल आणि अद्विकला मस्तपैकी व्ह्यूमध्ये फिरवता पण येईल. मग त्याला घेऊन आलो तर तो खरंच खूप खुश झाला होता गार्डनला बघून. आणि हे बघा मी तुम्हाला स्टार्टिंगला दाखवलं नव्हतं का ते डी जे वगैरे वाजत होतं, तर ते ना मला वाटलं कोणाचं तरी लग्न आहे एवढं तर डेकोरेशन केलं होतं, पण लग्न वगैरे काय नव्हतं. ते ना म्हणजे त्यांचा देवाचा कार्यक्रम का काहीतरी होता. एवढं सजवलं होतं ना, मी शॉक झाले होते. देवाचे कार्यक्रम पण एवढे मोठे करू शकतात. खूप म्हणजे खूप लग्नासारखी एकदम तयारी चालली होती. खूप डेकोरेशन मस्त होतं ते. आणि इथला गार्डनमधला व्ह्यू तर बघा ना एवढा छान दिसतो ना. आम्ही वाट बघतोय अंधार व्हायची, कारण अंधारात तर खूप मस्त दिसतं. मग म्हटलं चला बाबा थोडंसं फिरूया बसूया. मग आम्ही निघालो होतो तिकडे फोटो काढायला अद्विकचे आणि त्याच्या पप्पाचे. तर अद्विक बघा त्याला गवतात तर फिरायला लय आवडतं, नुसता पळत होता. छान होतं म्हणजे त्याला खेळताना ना खूप भारी वाटतं, कारण तो जिकडे बघून तिकडे पळत सुटतं. आणि तिथे ना लहान लेकरांचे नाही का चप्पल असतात बघा, पुई पुई वाजतात, तर ती चप्पल एक लहान बाळ घ घालून आलं होतं, तर त्याला तीच चप्पल पाहिजे होती, ती वाजते ना, मग त्याला तीच पाहिजे होती. येताना आमच्या लक्षात पण नाही ना, तर त्याला ती सँडल आणायचा होता. लगेच ती चप्पल वाजायला लागली की त्या लेकरांच्या मागे पळत होता. बघा इथे तेच चाललं होतं त्याचं. आणि आम्ही म्हणजे आडवा उभा कॅमेरा पकडत होतो ना, त्याची म्हणजे उभा कॅमेरामध्ये रील वगैरे पण निघते ना, म्हणजे शॉर्ट म्हणजे कट वगैरे करून मस्तपैकी रील बनते, तयार होते. तर त्यासाठी हा उभा कॅमेरा पकडला होता. तर पळत पण होता आणि नको पण म्हणत होता. तर इथे बघा अद्विकचे त्याच्या पप्पाचे फोटो काढायचे होते म्हणून अद्विकला घेऊन आलो होतो, पण अद्विक त्याला बघूनच शॉक झाला होता.
नट्टू ए टक्कू बा बा ए चिमणी का खाती बॉबी खाती बॉबी.
बाहेर गेटवरतीच बॉबी वगैरे मिळत होती. म्हटलं चला अद्विक तेवढंच खात बसेल. मग अद्विकला बॉबी घेतली ना, आम्हाला दोघाला चकली खायला घेतली. मस्तपैकी खात बसलो होतो. अद्विक तर लय मन लावून खात होता.
त्याला खायला लावा की.
अद्विक ना स्वतःच्या हाताने खात होता, पण व्हिडिओ चालू केला ना लगेच त्याने खाणं बंद केलं. पप्पाच्या आणि माझ्या तोंडाला बघत होता. लेकरं पण लय आगाऊ झालेत, व्हिडिओ चालू केलं की खायचं बंद केलं नाही तर आपलं आपलं घेऊन स्वतःच्या हाताने खात बसला होता. आणि खायच्या टायमाला बघा ना हलतोय का तरी जागेवरून, नाही, मस्तपैकी खात बसला होता. लेकरांना बघत बघत रमत जमत चाललं होतं त्याचं. आणि खा म्हटलं की तोंडाला बघत होता नुसता.
व्ह्यू बघा, व्ह्यू, वाव.
आम्ही टाइमपास करत बसलो होतो ना ते याच कारणासाठी. संध्याकाळी थोडासा अंधार झाला ना, असला सुंदर व्ह्यू दिसतो ना, आम्हाला तो व्ह्यू बघण्यासाठी तर आम्ही थांबलो होतो. आणि अद्विक तर काय शॉकच झाला होता. तो सगळ्याच गोष्टी ना पहिल्यांदा बघतोय, मग त्याच्यामुळे ना लहान लेकराला कुठल्याही गोष्टीचं नवलच असतं. तर तो सगळीकडे नुसता बघत आणि पळत सुटत होता, त्याला खूप भारी वाटत होतं. तर खरंच संध्याकाळी व्ह्यू ना मस्त दिसतो. मग म्हटलं चला आता भरपूर टाइमपास झाला, आता आपण जाऊया वरती. मग वरती जायला निघालो तर बघा जिकडे बघ ना तिकडे नुसती लाईटिंग दिसत होती. याला ना म्हणजे या गार्डनला स्काय वॉक पण गार्डन म्हणतात, कारण ते आबाळात चालल्यासारखंच आहे, म्हणजे थोडंसं उंचच आहे ना ते, मग उंच चालल्यासारखंच आहे, त्याच्यामुळे स्काय वॉक गार्डन म्हणतात.
ए टक्कू, ए चिमणी, ए दादू, ए बघतोय का तरी बघा की. वा.
बघितलं का, जिकडे बघ ना तिकडे नुसती लाईट दिसत होती आणि जिथे जाईन तिथून ना रस्ता निघत होता, म्हणजे छान वाटत होतं. खाली जायला तर काय एंट्री नव्हती. बघा इथे डॉल्फिन आहे, त्या डॉल्फिनच्या तोंडातून ना पाणी येत आहे. मी यांना म्हटलं पण खाली जाता येत नाही का, तर नाही म्हटले, खाली नाही जाऊ देत त्यांनी. खाली एंट्रीच नाही आहे कारण पाणी वगैरे आहे, लहान मुलं फॅमिली सगळेच येतात, त्याच्यामुळे खाली एंट्रीच नाही आहे. फक्त वरतूनच मज्जा घ्यायची आणि निघायचं, वरतूनच पाणी वगैरे बघायचं. पण व्ह्यू खरंच छान दिसतो, नक्कीच तुम्ही एकदा जावा.
म्हणजे जेवढ्या वरती जाईन तेवढा रस्ता आहे आणि जेवढा खाली जाईन तेवढा रस्ता आहे. हा
तिथं थांबायचा फोटो काढ.
काढायची का एक रील? एक एक जिथं कोण नाही तिथं काढू.
तिथं कोण आहे? काय नसतं
आपण दोघं आपल्या दोघां.
तिथं आलं का परत?
<laughs> तर इथे बघा मी रील रील्स काढण्यासाठी ना यांना कन्व्हिन्स करत होते, किती चिडत होते, राग तर खूप येतो. मुश्किलने एक रील काढली होती भांडून भांडून मी. ह्याच्यात तर का अंधार दिसायलाय,
<laughs> अंधार नाही तर काय, अंधारात अंधारच दिसणार आहे ना.
मोबाईलच भंगार आहे काय,
चल चल चालला आम्ही, बस तिथंच. चल चल बाय बाय. हो चालला आम्ही, बाय बाय बाय.
त्याला काय फरक पडत नाही. आता आम्ही खाली चाललोय, म्हणजे खालून व्ह्यू बघायला पाण्याचा. या तर ते त्यांच्या फोनमध्ये अंधार दिसत होता म्हणून मी चिडले होते, कारण माझा फोन स्विच ऑफ झाला होता. यांच्या फोनमध्ये थोडंसं ब्लर व्हिडिओ दिसत होता. आता एडिटिंग करताना समजले की नाही ओके दिसतोय व्हिडिओ. तर बघा आम्ही वरती होतो, खाली आलो होतो मस्तपैकी खालून व्ह्यू बघण्यासाठी, कारण वरतून राऊंड चालू होतो फिरायला आणि तोच राऊंड फिरून फिरून खाली शेवटला येऊन संपतो. मग तेच चाललं होतं, म्हणलं मस्तपैकी चला आता फिरूया. फोटो वगैरे काढायचे होते पण ते कॅमेऱ्याच्या नादामध्ये म्हणजे मोबाईलच्या नादामध्ये ना आमचे फोटो राहिले, सगळंच राहिलं. चिडचिड करतच आम्ही निघालो होतो, त्यांनी पुढे मी मागे, असं चाललं होतं. मग मी काय मस्तपैकी व्हिडिओ घ्यायचा हे चाललं होतं. व्हिडिओ पण मी जास्त मन लावून घेतला नाही, म्हणजे हे शेवटचे, कारण ना त्याच्यामध्ये मला थोडंसं ब्लरच दिसत होतं, पण आत्ता क्लिअर दिसते काय माहिती का तेव्हा ब्लर दिसत होतं. अद्विक तर ना बघून शॉकच झाला होता, नुसता पळत होता लाईटिंगमध्ये, त्याला खूप भारी वाटत होतं. त्याचे रील्स वगैरे भरपूर काढले. तर कसा वाटला माझा व्लॉग? चॅनलवरती नवीन असाल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि माझे असेच सगळे व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे माझे सगळे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर इथे आमचं फोटो काढण्याचं डिस्कशन चालू होतं. तर हे बघा मी मगाशी तुम्हाला दाखवलं डॉल्फिन वगैरे मस्तपैकी पाणी, तर तेच मी वरतून दाखवलं होतं. आता आम्ही खाली आलो होतो एकदम शेवटच्या ह्याला, तर खरंच खूप छान दिसत होतं. उजेडात नाही डॉल्फिन वगैरे खूप मस्त दिसती, पण आम्ही हे उजेडामध्ये म्हणजे उजेड असतो ना तेव्हा बघितलेलं आहे. मग अंधारात आम्हाला व्हिडिओ घ्यायचा होता लाईटिंगमध्ये वगैरे, कारण आम्ही आलो होतो ना पहिल्यांदा तेव्हा लाईटिंगमध्ये व्हिडिओ घेतला नव्हता. उजेडातच आलो, थोडंसं फिरलं वगैरे आणि गेलो. मग लाईटिंगचं जास्त माहिती पण नव्हतं, तर आता आलो होतो म्हटलं चला बाबा अंधारातच व्हिडिओ वगैरे घेऊया. तर मस्तपैकी छान असा व्ह्यू बघत आम्ही एन्जॉय करत फिरत होतो. मग बघा घरी जायला आम्ही निघालो होतो. अद्विक आणि त्याचे पप्पा पुढे निघाले होते आणि मी मागे होते. चिडचिड करतच मी निघाले होते घरी. घरी येताना काय खाल्लं नाही काय नाही, तशीच राग राग घरी आले. तर बघा जाताना घरी जाताना पण ना जाऊ वाटत नव्हतं, एवढं छान व्ह्यू दिसत होता. यांनी ना अद्विक तर काय गाडीपाशी जाऊन थांबले होते, मी जायचे थांबले होते. मग काय थोड्या वेळ थांबलो थांबलो आणि मग गेलो गाडीवरती बसून. तर इथे बघा हे दोघं झोपले.
फायनली आम्ही घरी आलो होतो. तर चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. कसा वाटला माझा व्लॉग नक्कीच सांगा. Thank you vlog शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.